श्री स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था संचलित श्री संत शिरोमणी गोरोबा काकांच्या मंदिराचं कलशारोहण व वसतिगृहाचं लोकार्पण या सिडको येथे ठिकाणी झाले. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी मंत्री खासदार साहेब आपले भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, तसेच या दक्षिणचे लोकप्रिय आमदार ज्यांनी हा वीस लक्ष रुपये निधी दिला, या त्यांच्या या निमित्ताने हे जे सोहळा जे झाला आमच्या समाजाचा, तर ते मोहन अण्णा हंबर्डे साहेबांमुळे झाला. त्यांना प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो आणि समाजावर त्यांनी अशी चांगली थाप दिली आमच्याकडं, ही एक त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन आमच्या समाजा संघटनेच्या वतीनं करतो. यानंतर इथं या वसतिगृहाचं लोकार्पण केलं. या वसतिगृहामध्ये आम्ही आमच्या समाज बांधव जे काही समाज बांधव येतील त्यांना फ्री ऑफ चार्जमध्ये इथं राहण्यासाठी आम्ही मंदिर हे वसतिगृह केलं आहे. मंदिर आमचं एक छोटंसं राहावं म्हणून हे मंदिर केलं. नांदेड शहरात प्रथमच हा मंदिर पण नांदेड शहरात कुंभाराचं हे पहिलंच मंदिर आहे. त्या मंदिराच्या ठिकाणी आपलं वसतिगृह राहावं, गोरगरीब विद्यार्थी आपले तिथं शिकावं, ही एक आमच्या स्वाभिमानी संघटनेची मी असो, आमच्यासोबतचे माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव पांगरेकर असो, युवा प्रदेश अध्यक्ष आमचे बालाजीराव घुमलवाड असो, आमचे युवा सचिव आदरणीय आमचे संदीपजी आवनुरे असो, ही सर्व जी टीम आमची जी आहे हे यांना सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यानंतर आमच्या युवा जिल्ह्याचे उपाध्य अध्यक्ष लक्ष्मणरावजी विभूते यांचंसुद्धा या ज जागा घेताना आम्हाला त्यांचंसुद्धा खूप सहकार्य झालं. हे या स्वाभिमानी संघटनेनं अशा पद्धतीने तयार करून आज हजारोच्या संख्येनं जिल्ह्यातून महाराष्ट्रातल्या बाहेरून सध्या काही महाराष्ट्राचे पदाधिकारी, आज जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सगळे सर्व या ठिकाणी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम आम्ही सोहळा पार पाडला.
मी शिवाजी पांगरेकर, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचा प्रदेश सरचिटणीस. आज सिडको नांदेड येथे स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं संत शिरोमणी गोरोबा काका, विठ्ठल रुक्मिणी मंदिरी म विठ्ठल रुक्मिणी आणि संत शिरो संत शिरोमणी गोरोबा काका व ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज अशा पाच मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित संबंध महाराष्ट्रामधून कुंभार समाजातील अधिकारी, कर्मचारी, समाजबांधव आणि महाराष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसचे नेते या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचं मी या ठिकाणी संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आमच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय विजयराव देवडे, बालाजीराव घुमलवाड, लक्ष्मणराव विभूते, संदीप पावनुरे व सर्व संघटनेतील पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पाडल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जमलेल्या सर्व सर्वांचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.